महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना mangaon शहरात मोठ्या मताधिक्य मिळावेत यासाठी शिवसेनासह महायुतीतील घटक पक्ष जोरदार प्रचार करत आहेत. mangaon नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी शिवसेना हे एका दुसऱ्याच्या विरोधात निवडणुकी लढवली होती. मात्र भाजप शिवसेना पाठोपाठ राष्ट्रवादीही महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाल्याने जिल्ह्यासह महाराष्ट्रातील ही राजकीय समीकरण बदलले आहे. त्यामुळे आता सुनील तटकरे हे महायुतीचे उमेदवार असल्याने त्यांचा महायुतीतील सर्व नेते जोरदार प्रचार करत आहेत. mangaon नगरपंचायत परिसरात आमदार भरत गोगावले यांच्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. जे स्वप्न स्वर्गीय माजी आमदार अशोक शेठ साबळे यांनी माणगावच्या विकासासाठी पाहिले होते ते आता महायुतीच्या माध्यमातून जवळपास बहुतेक विकास कामे झाली आहेत. त्यामुळे पुढच्या विकासासाठी महायुतीचे खासदार निवडून येणे आवश्यक आहे, असे मत शिवसेना प्रवक्ते राजीव साबळे यांनी व्यक्त केले.
खरं आहे, मागची निवडणूक आम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात लढलो. त्यावेळेला तडजोडीचे प्रयत्न झाले, परंतु त्यावेळेला काय ते सक्सेस झाले नाही. त्यामुळे निवडणूक लागली, लोकांनी आमच्या बाजूने कौल दिला. <clears throat> त्यानंतर शिवसेनेचे दोन भाग झाले आणि शिंदेसाहेबांनी खऱ्या अर्थाने आम्हाला हात दिला. सुभाष देसाईंनी आम्हाला कबूल केलं, एकही काम केलं नाही. उलटं एकही रुपयाचा निधी सुभाष देसाईंनी दिला नाही. उलटं शिंदेसाहेबांनी आम्हाला जे जे गोष्ट कबूल केली ती म्हणजे विशेष म्हणजे पाण्याची योजना असेल, नगरपंचायत इमारत, ते भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून आम्हाला सर्व कामं, आमची विकास कामं पूर्ण, जवळपास शंभर कोटीचा निधी आम्हाला <clears throat> शिंदेसाहेबांनी विकास भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून आम्हाला दिला. त्यामुळे साहजिकच आम्ही भरत भरत शेठ गोगावले यांच्या बा बाजूने गेलो, शिंदेसाहेब विकासाच्या बाजूने गेलो आणि विकासाचा मुद्दा घेऊन आम्हीच फक्त त्यांच्या बाजूने गेलो आणि शिंदेसाहेबांनी जे जे मागितलं ते ते दिलेलं आहे. त्यामुळे आणि आज महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष आल्यानंतर तटकरे साहेबांना उमेदवारी दिली गेली आणि महायुतीचे शिल्पकार आमचे जे शिंदेसाहेब आहेत त्यांनी आम्हाला आदेश दिला, त्यामुळे आम्हाला ते काम करणं भाग आहे आणि आमचं तो कर्तव्य पडतं. ज्या पक्षात आहोत त्या पक्षाच्या निष्ठेनं काम करणं हेच आमचं कर्तव्य आहे असं आम्ही मानतो. आणि अभिप्रेत असलेला विकास जो होता, लहान अभिप्रेत असलेलं mangaon शहर होतं, ती सर्व कामं भरतशेठच्या माध्यमातून आमची झालेली आहेत. त्यामुळे दादांना जे अपेक्षित होतं ते कार्य आज चाललेलं आहे. आम्ही जो अजेंडा दिला होता विकासाचा, निवडणुकीपूर्वी जाहीरनामा दिला होता, बहुतेक आम्ही कामं पूर्ण करत आणलेले आहेत. विकासाशी लोकांचं म्हणणं आहे, विकास जर होत असेल तर दादांचंच म्हणणं होतं, विकास होत असेल तर विकास करणाऱ्या मागं नेहमीच आपण उभं राहिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आता तटकरे साहेबांच्या पर्यायाने, भरत शेठच्या पर्यायाने, शिंदे साहेबांच्या आदेशाने उभे आहोत.